आपण बनवणार आहोत पौष्टिक असे डिंकाचे लाडू. डिंकाचे लाडू बनवताना खूप जणांचा पाक फसतो व डिंकाचे लाडू जमत नाहीत, तर आज आपण एकदम सोप्या पद्धतीने बिना पाकाचे डिंकाचे लाडू कसे बनवायचे याच्या खूप साऱ्या टिप्स आणि ट्रिक्स या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहत राहा. हिवाळ्यामध्ये डिंकाचे लाडू हे आरोग्यासाठी खूप उत्तम असतात, तसेच लहान मुलांसाठी हा एक हेल्दी असा ऑप्शन आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहत राहा आणि हा व्हिडिओ तुम्हाला थोडासा जरी आवडला तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तसेच बेल आयकॉनचेही बटन दाबा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन येईल. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आज आपण एक किलोच्या प्रमाणातले हे डिंकाचे लाडू बनवणार आहोत. इथे मी एका कढईमध्ये सर्वप्रथम एक दोन ते तीन चमचे तूप इथे घालून घेते. एकूण आपल्याला तुपाचे प्रमाण किती लागणार आहे हे मी तुम्हाला शेवटी सांगेनच. इथे एकूण मी तीन चमचे तूप घेतलेलं आहे. इथे आपण सुरुवातीला बदाम तळून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी एक कप बदाम कढईमध्ये घातलेले आहेत. आपल्याला गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची व एक दोन मिनिटं सतत परतत आपल्याला बदाम हलक्या रंगावर तळून घ्यायचे आहेत किंवा परतून घ्यायचे आहेत. जास्त परतायचे नाही, थोडासा हलका कलर चेंज झाला की आपल्याला बदाम लगेच काढून घ्यायचे आहेत. इथे मी एक कप बदाम घेतलेले आहेत. वजनी प्रमाणानुसार हे दीडशे ग्रॅम बदाम आहेत. आता इथे बदाम व्यवस्थित असे परतून झालेले आहेत. आता आपण झारीने ते एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. हिवाळ्यामध्ये डिंकाचे लाडू ही तब्येतीसाठी खूप छान असतात व हिवाळ्यामध्ये मुलांच्या टिफिनमध्ये देण्यासाठी हा उत्तम असा पर्याय आहे. तसेच यामध्ये आपण पाक वापरत नाहीयेत, त्यामुळे हे लाडू अजिबात चुकत नाहीत. नो फेल अशी ही रेसिपी आहे. आता इथे बदाम मी काढून घेतलेले आहेत. आता यामध्येच मी एक कप काजू परतून घेणार आहे. काजूचेही प्रमाण मी बदाम एवढे सेम ठेवलेले आहे. इथे एक कप काजू घेतलेला आहे. वजनी प्रमाणानुसार हे दीडशे ग्रॅम काजू आहेत. तुम्हाला जर इथे अक्रोड वापरायचे असतील तर तुम्ही शंभर शंभर ग्रॅम बदाम, शंभर ग्रॅम काजू व शंभर ग्रॅम अक्रोड वापरू शकता. काजूही आता मी व्यवस्थित तळून घेतलेले आहेत. आता आपल्याला डिंक तळून घ्यायचा आहे. त्यासाठी मी अजून एक दोन चमचे तूप या कढईमध्ये घातलेले आहे. तूप तापले की आपल्याला यामध्ये डिंक घालायचा आहे. डिंकाचे एकूण प्रमाण मी सत्तर ग्रॅम घेतलेले आहे.
डिंक तळताना तो व्यवस्थित फुलवून तळायचा, म्हणजे काय होते ते व्यवस्थित असे बारीक होते. इथे डिंकाची पूड ही मार्केटमध्ये मिळते, तीही वापरली तरीही चालेल. इथे मी डिंक दोन बॅचेसमध्ये तळून घेणार आहे. कपच्या प्रमाणामध्ये इथे आपण अर्धा कप डिंक वापरलेला आहे. आता इथे आपली पहिली बॅच तळून झालेली आहे. व्यवस्थित असा डिंक फुललेला आहे. आता आपण तो काढून घेऊया व आता आपण याच पद्धतीने दुसरी बॅच ही तळून घेऊयात. जर मुले ड्रायफ्रूट्स खात नसतील तर ह्या दिवसामध्ये या पद्धतीने जर डिंकाचे लाडू करून दिले तर पौष्टिक अशी मुलांसाठी एक रेसिपी तयार होते. आता डिंक आपला तळून झालेला आहे. आता त्याच कढईमध्ये मी इथे दोन कप खोबरे घेतलेले आहे. वजनी प्रमाणानुसार हे दोनशे वीस ग्रॅम खोबरे आहे. इथे खोबरे मी चिरून मिक्सरला थोडेसे बारीक करून घेतलेले आहे. तुम्ही वाटल्यास इथे खिसूनही खोबरे वापरू शकता. खोबरे ज्या ज्यावेळेला तुम्ही तुपावर परताल तेव्हा गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची, कारण की खोबरे लगेच करपते व खोबरे भाजायलाही जास्त वेळ लागत नाही. एक तीन ते चार मिनिटात खमंग असा त्याचा वास आला की लगेच ते आपल्याला काढून घ्यायचे आहेत. खोबरे भाजून झालेले आहेत. आता त्याच कढईमध्ये मी तीळ व खसखस परतून घेते. इथे खसखस मी वीस ग्रॅम घेतलेले आहे, त्या सेम प्रमाणात वीस ग्रॅम मी इथे तीळ घेतलेले आहे. मोठ्या चमच्याने दोन चमचे खसखस व दोन चमचे तीळ हे चमच्याचे प्रमाण आहे व वजनी प्रमाणानुसार हे वीस वीस ग्रॅम तीळ व खसखस आहे. खोबरे आपण वजनी प्रमाणानुसार दोनशे वीस ग्रॅम घेतलेले आहे. आता तीळ व खसखस ही व्यवस्थित भाजून झालेली आहे. आता आपण तेही बा बाजूला काढून घेऊयात. आता याच कढईमध्ये आपल्याला थोडेसे तूप ॲड करून घ्यायचे आहे. इथे मी एकूण चार चमचे तूप ॲड करून घेते. आता यामध्ये आपल्याला खारीक असते, खारीकची रेडीमेड मी पूड घेतलेली आहे. जर तुम्हाला पूड वापरायची नसेल तर तुम्ही खारीक वाळवून ती मिक्सरला बारीक करून वापरू शकता. इथे मी रेडीमेड जी खारीकची पूड मिळते ती घेतलेली आहे.
इथे मी दोनशे पन्नास ग्रॅम खारकेची पूड घेतलेली आहे. आता आपल्याला याला गॅस मध्यम ठेवून व्यवस्थित असे परतून घ्यायचं आहे. याचा मस्त असा सुगंध दरवळायला लागला की आपल्याला गॅस बंद करून ही खारीक ही आपण उरलेले सामान जे काढलेले आहे त्याच्यावर काढून घ्यायचे आहे. इथे मला हे थोडेसे अजून कोरडे वाटते, त्यामुळे अजून एक दोन चमचे तूप मी इथे ॲड करून घेतलेले आहे. आता व्यवस्थित हे भाजायचे. एक चार मिनटं मला खारीकेची पूड भाजण्यासाठी लागलेली आहेत. खारकेची पूड ही बारीक आहे त्यामुळे लगेच भाजून होते. थोडासा याचा कलर ही चेंज झालेला आहे. या पद्धतीने हलकासा कलर चेंज झाला की आपल्याला याला काढून घ्यायचं आहे. हे बघा, या या पद्धतीने मी एका परातीमध्ये हे सगळे मिश्रण भाजून काढून घेतलेले आहे. आता हे व्यवस्थित आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे व्यवस्थित असे मिक्स करून झाले की आपल्याला याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. त्यासाठी काय करायचं, सुरुवातीला सगळं मिक्स करून घ्यायचं, नंतर मिक्सरचं एक भांडं घ्यायचं. जर तुमच्याकडे फूड प्रोसेसर असेल तर तुम्ही एकदम फूड प्रोसेसरमध्येही बारीक करू शकता. इथे मी गूळ घेतलेला आहे. इथे गुळाचे प्रमाण मी शंभर ग्रॅम घेतलेले आहे. गूळ घेताना नेहमी डिंकाचे लाडू करताना थोडासा चिकट घ्यायचा, म्हणजे त्याला एक प्रकारचं बाइंडिंग येतं. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये या पद्धतीने थोडे थोडे मिश्रण घेऊन तुम्ही बारीक करून घेऊ शकता. जर तुमच्याकडे फूड प्रोसेसर असेल तर एकदम ही मिश्रण तुम्ही बारीक करू शकता व थोडा थोडा गूळ घालून प्रत्येक बॅचला आपल्याला या पद्धतीने याची अजिबात पेस्ट वगैरे बनवायची नाही, थोडीशी त्याला बारीक करून घ्यायचं. थोडासा क्रंची पण आपण त्यामध्ये ठेवायचा, म्हणजे लाडू खाताना खूप सुंदर लागतात. हे बघा, या पद्धतीने मी मिक्सरला सगळे मिश्रण बारीक करून घेतलेले आहे. थोडेसे बारीक आहे, थोडासा क्रंची पण आहे, थोडेसे डिंक आहेत, थोडीशी सुक्या मेव्याची भरडी आहे, त्यामुळे हे लाडू खाताना खूप चवीला सुंदर लागतात. आता हे ऑप्शनल आहे, मी थोडेसे सुगंध छान चवीला लागावेत म्हणून थोडीशी जायफळ पूड यामध्ये ॲड करून घेतलेली आहे. हे बघा, हे एकसारखे व्यवस्थित मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला याचे लाडू बांधून घ्यायचे आहेत. हे गरमागरम असतानाच लाडू बांधायचे, म्हणजे व्यवस्थित ते वळले जातात, अजिबात कोरडे पडत नाही. जर तुम्हाला या स्टेजला वाटलं की नाही आपले मिश्रण कोरडे पडत आहे तर तुम्ही थोडेसे तूप ही यावर ॲड करू शकता. आता मला विदाऊट तूप ॲड करता हे व्यवस्थित असे माझे लाडू वळले जात आहेत. तर मला वजनी प्रमाणानुसार एकूण दीडशे ग्रॅम तूप इथे लागलेले आहे. हे बघा, या पद्धतीने मस्त असे आपले डिंकाचे लाडू तयार झालेले आहेत. ही अजिबात न बिघडणारी डिंकाच्या लाडूची रेसिपी आहे. इथे आपल्याला पाक वगैरे इथे धरावा लागत नाही व हा लाडू व्यवस्थित असा एक महिना निवांत टिकतो.
त्यामुळे या हिवाळ्यात हा लाडू नक्की करून बघा व ही रशी रेसिपी कशी झाली हे मला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.